नमस्कार, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका ICDS supervisor परीक्षा झालेल्याबद्दल. सर्वप्रथम या प्रश्नपत्रिकेत खालील प्रमाणे वस्तुनिष्ठ प्रश्न समाविष्ट आहेत, ते बघूयात. तर थोडक्यात बघा काय बदल झाला. नवीन बदल आहे तो म्हणजे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, नकारात्मक गुण पद्धतीला आपण म्हणतो. येणाऱ्या प्रत्येक शिफ्टसाठी ICDSच्या ते इंट्रोड्यूस झालेलं आहे. तर पहिल्यांदा ही जी परीक्षा होणार आहे ती ग्रुप वाईज टायमरमध्ये होणार आहे, म्हणजे दोन गटामध्ये हे पेपर डिवाईड असेल, गट अ आणि गट ब अशा दोन गटामध्ये हा पेपर विभागलेला असेल. गट अमध्ये एकूण 50 प्रश्न असतील, 50 क्वेश्चन्स असतील आणि त्याला वेळ असेल 45 मिनिटांचा तो सोडवण्यासाठी. आणि गट बमध्ये एकूण 50 प्रश्न असतील आणि ते 50 प्रश्न सोडवण्यासाठी एकूण 45 मिनिटाचा वेळ तुम्हाला असेल. आणि थोडक्यात म्हणजे हे गट अमधले प्रश्न सोडवत असताना जे 7 वेगवेगळ्या विभागावरती विषयांवरती हे 50 प्रश्न असतील, तर हे 50 प्रश्न सोडवत असताना तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ दिलेला असेल आणि हा 45 मिनिटाचा वेळ संपल्यानंतर आपोआप गट ब मधील एकूण पुढचे 50 प्रश्न सुरू होतील, त्यासाठी सुद्धा तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ मिळेल. पण गट बचा वेळ सुरू झाल्यानंतर तुम्हाला गट अ मध्ये परत परत येता येणार नाही प्रश्न सोल्व करायला किंवा प्रश्नामध्ये उत्तर चेंज करायला येता येणार नाही. यालाच म्हणतात ग्रुप वाईज टायमर ज्याला आपण म्हणतो. म्हणजे ह्या ग्रुपमध्ये जो टायमर सेट केलेला आहे गट अमध्ये, तो एकदा संपला की तुम्हाला तिथे परत जाता येत नाही. मग तुम्ही फक्त गट ब मधलेच प्रश्न तुम्ही सोडवू शकता. बघूयात किती प्रश्न आहेत, किती विषय, कोणत्या विभागाला. तर सर्वप्रथम तुम्हाला 7 विषय असतील, तर ते एकानंतर एक बघूयात. गटमध्ये पहिला विषय असेल तुम्हाला, विभागाचं नाव असेल इंग्रजी भाषा 1, त्यावर प्रश्नांची संख्या एकूण 5 असेल, प्रत्येकी 2 मार्काला 2 गुणाला एक प्रश्न असेल, एकूण 10 गुणांचा तो सेक्शन असेल, तो विभाग असेल. गट अमध्येच दुसरा विभाग असेल मराठी भाषा 1, त्यामध्ये एकूण 5 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण, एकूण 10 गुणासाठी असेल तो. गट अमध्येच तिसरा विभाग असेल सामान्य ज्ञान 1, एकूण प्रश्नांची संख्या 10 असेल, प्रत्येकी 2 गुण असे एकूण 20 गुण असतील. गट अमध्येच चौथा विभाग असेल एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे 1, यावरती एकूण 10 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण असे म्हणून एकूण 20 गुणांसाठी हा विभाग असेल. गट अ मध्ये पाचवा विभाग असेल पोषण अभियान 1, यामध्ये एकूण प्रश्नांची संख्या असेल 5, प्रत्येकी 2 गुण म्हणून एकूण 10 गुणांसाठी हा विभाग असेल. गट अ मध्ये सहावा विभाग असेल गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित 1, यामध्ये एकूण 10 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण असे एकूण 20 गुण असतील. आणि सातवा विभाग असेल तो म्हणजे गट मध्ये तो असेल संगणक ज्ञान 1, यामध्ये एकूण प्रश्नांची संख्या असेल 5, प्रत्येकी 2 गुण असे म्हणून एकूण 10 गुणांसाठी हा विभाग असेल. आता गट अचा 50 मिनिटं 45 मिनिटाचा वेळ संपल्यानंतर तुमचा लगेच गट बचं टायमर सुरू होईल 45 मिनिटाचा. तर गट ब मध्ये पहिला विभाग असेल इंग्रजी भाषा 2, त्यावर एकूण 5 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण असे मिळून 10 गुणासाठी हा विभाग असेल. गट ब मध्ये दुसरा विभाग असेल मराठी भाषा 2, यावरती एकूण 5 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण असे मिळून 10 गुणासाठी हा विभाग असेल. गट ब मध्ये तिसरा विभाग असेल सामान्य ज्ञान 2, यावरती एकूण 10 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण मिळून एकूण 20 गुणासाठी हा विभाग असेल. गट ब मध्ये चौथा विभाग असेल एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि कायदे 2, एकूण 10 प्रश्न या विभागावर असतील, प्रत्येकी 2 गुण असे मिळून 20 गुणासाठी हा विभाग असेल. गट ब मधील पाचवा विभाग असेल पोषण अभियान 2, एकूण या विभागावर 5 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण असे मिळून 10 गुणासाठी हा विभाग असेल. गट ब मधील सहावा विभाग असेल गणित बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित 2, एकूण 10 प्रश्न या विभागावर असतील, प्रत्येकी 2 गुण अशा प्रकारे एकूण 20 गुणासाठी हा विभाग असेल. आणि गट ब मधील सातवा विभाग असेल संगणक ज्ञान 2, एकूण प्रश्न असतील 5, प्रत्येकी 2 गुण मिळून एकूण 10 गुणासाठी हा विभाग असेल. तर अशा प्रकारे हे विभागणी आहे. पुढील सूचना महत्त्वाची आहेत. तुम्हाला 100 प्रश्न सोडवण्यासाठी एकूण 90 मिनिटे दिली जातील आणि ती 90 मिनिटेसुद्धा गट अ साठी 45 मिनिटे आणि गट ब साठी 45 मिनिटे असं ह्या प्रकारे असेल. तर तुम्हाला एकूण 100 प्रश्न सोडवण्यासाठी 90 मिनिटे दिले जातील. प्रश्न इंग्रजी आणि मराठीमध्ये उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉपडाऊनमधील व्ह्यूवर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो. एका वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात ह्याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालू नका. पुढची सूचना आहे, प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यापैकी फक्त एक अचूक उत्तर असेल. चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहेत. हा खूप महत्त्वाची ही सूचना आहे. यालाच म्हणतात आपण निगेटिव्ह मार्किंग. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे चुकीच्या उत्तरासाठी 0.5 गुण हे तुम्हाला तुमचे वगळले जाणार आहेत. म्हणजे तुम्ही जर समजा जेवढे प्रश्न तुम्ही चुकवताल त्या प्रत्येक चुकीच्या प्रश्नासाठी गुणिले 0.5 एवढे मार्क्स तुमच्या बरोबर आलेल्या मार्क्समधून तुम्हाला मिळालेल्या मार्क्समधून ते वजा होतील. एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी आणि मराठी आवृत्त्यांमध्ये विसंगती असल्यास इंग्रजी आवृत्तीतील मजकुराला प्राधान्य देऊन त्याला ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे मुळात हा पेपर इंग्लिशमध्ये सेट असेल, त्याचं कम्प्युटराईज ट्रान्सलेशन झालेलं असेल मराठीमध्ये, आणि ज्यावेळेस तुम्हाला समजा वाटलं की मराठीतला समजत नसेल प्रश्न, तर तुम्ही ते इंग्रजीमधून चेक करून घेतलं पाहिजे, व्यवस्थित वाचून घेतलं पाहिजे, कारण इंग्रजी प्रश्नाला खरं प्रश्न समजला जाईल त्यावेळेस विसंगती असल्यास. पुढची सूचना आहे, मूल्यांकनासाठी पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेला प्रश्न विचारात घेतला जाईल. म्हणजे मार्क फॉर रिव्ह्यू हा एक ऑप्शन असतो आन्सरच्या याच्यामध्ये, त्याच्यावर तुम्ही जर क्लिक केला असेल तर तो तुमचा प्रश्न अटेम्प्ट केला असं समजलं जाईल शेवटी, वेळ बुडला नसेल तर. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे एकूण सूचना होती. नवीन जे बदल झालेला आहे तो म्हणजे चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहे, जे 11th आवरला म्हणजे की शेवटच्या क्षणाला आपल्याला कळालेलं आहे. तर येणाऱ्या पुढच्या प्रत्येक शिफ्टसाठी तुम्ही प्रत्येकाने ह्या उमेदवारांनी ही गोष्ट, ही बाब लक्षात घेतली पाहिजे. धन्यवाद.